कणकवली नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी कणकवली तहसील कार्यालय येथे प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार दीक्षांत देशपांडे काम पाहत असून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी गौरी पाटील काम पाहत आहेत. नगराध्यक्ष व 17 नगरसेवक पदांसाठी ही निवडणूक होत असून कणकवली शहरातून एकूण 13,278 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तहसीलदार कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 17 प्रभागांकरता 4 टेबल, नगराध्यक्ष पदासाठी 1 टेबल तर पावती व अनामत रक्कम भरण्यासाठी स्वतंत्र टेबल लावण्यात आले आहे. तसेच अर्ज तपासणीसाठी देखील कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. या निवडणुकीसाठी शहरातून एकूण 13,278 मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून त्यात 6,433 पुरुष व 6,845 महिलांचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये 898 मतदार आहेत. प्रभाग क्रमांक 2 मध्ये 782, प्रभाग क्रमांक 3 मध्ये 580, प्रभाग क्रमांक 4 मध्ये 672, प्रभाग क्रमांक 5 मध्ये 791, प्रभाग क्रमांक 6 मध्ये 783, प्रभाग क्रमांक 7 मध्ये 1123, प्रभाग क्रमांक 8 मध्ये 820, प्रभाग क्रमांक 9 मध्ये 862, प्रभाग क्रमांक 10 मध्ये 748, प्रभाग क्रमांक 11 मध्ये 658, प्रभाग क्रमांक 12 मध्ये 975, प्रभाग क्रमांक 13 मध्ये 780, प्रभाग क्रमांक 14 मध्ये 706, प्रभाग क्रमांक 15 मध्ये 514, प्रभाग क्रमांक 16 मध्ये 872 तर प्रभाग क्रमांक 17 मध्ये 714 मतदार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी 17 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी एकही अर्ज दाखल झालेला नाही. येत्या 2 दिवसानंतर अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल अशी शक्यता आहे. अद्याप कोणत्याही पक्षाने नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठीचे उमेदवार जाहीर केलेले नसल्याने उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अजून काही कालावधी लागण्याची शक्यता व्यक्त होत आहे.